धरणगाव तालुक्यातील क्रांतिकारी ख्वाजा नाईक स्मृतीस्थळ व आश्रमशाळा नव्याने उभारण्यात येणार असून या भव्य प्रकल्पाचे लोकार्पण 20 जून रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या प्रकल्पाच्या कार्यक्रमाचा तयारीचा आढावा आज दिनांक 15 जून रोजी दुपारी 2 वाजता धरणगाव येथे राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी घेतला आहे. आश्रमशाळेतील सुविधा, ऐतिहासिक वारसा जपणारे म्युझियम, विद्यार्थ्यांसाठी केलेली व्यवस्था, सुरक्षा उपाय आणि परिसरातील स्वच्छता याबाबत करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती जाणून घेतली असून नवीन वास्तूमुळे शिक्षणात क्रांतिकारी याचे स्मरण होईल, यातूनच देशप्रेमाची भावना वाढीस लागेल. यावेळी मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार मंगेश चव्हाण, ज्येष्ठ स्वयंसेवक बाळासाहेब चौधरी आदींची यावेळी उपस्थिती होती.